मित्रांनो, जर तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब इतर कोणत्याही ॲप्लिकेशनचा पासवर्ड विसरला असाल तर तुम्हाला तेच पासवर्ड रिसेट करावा लागतो. पण मी आज तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे, तुम्हाला कोणत्याही ॲप्लिकेशनचा पासवर्ड रिसेट न करता तुम्हाला पासवर्ड माहीत होऊन जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी पूजा, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. वेळ वाया न घालवता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वात प्रथम तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे. त्यानंतर गुगलवर क्लिक करा. त्यानंतर ऑल सर्व्हिसवर क्लिक करा. त्यानंतर थोडंसं कूल डाऊन करा आणि ऑटो फिल विथ गुगल याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर गुगल पासवर्ड मॅनेजर याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर पहा, तुम्हाला या ठिकाणी सर्व ॲप्लिकेशनचे पासवर्ड तुम्हाला पाहायला मिळतील. ज्याचं तुम्हाला पासवर्ड पाहायचा आहे, सिंपल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. उदाहरणार्थ मी इंस्टाग्रामवर क्लिक करते. त्यानंतर या ठिकाणी डोळ्याचा आयकन आहे, सिंपल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा पासवर्ड शो होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही ॲप्लिकेशनचा पासवर्ड माहीत करून घेऊ शकता न रिसेट करता. आजचा हा व्हिडिओ सर्वांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, त्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया पुन्हा अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.